हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये दोन टिप्स अशा बघणार आहोत जे आपल्याला स्वयंपाकामध्ये मदत करतील आणि कपड्यांसाठी दोन ऑर्गनायझर बघणार आहोत. पहिल्या टिपपासून आपण सुरुवात करूया. अंडा भुर्जी बनवताना अंड्याची भुर्जी जी आहे ती कुठल्याही भांड्यात बनवा, ती खाली चिटकून जाते. तर त्यासाठी आज आपण एक आयडिया करायची आहे. आपण जशी भुर्जी बनवतो तशी आधी फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर कमीत कमी पाव ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी अंडी आहेत ती आधी अशा पद्धतीने एका बाउलमध्ये फोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अंडी फोडल्यानंतर बाउलमध्ये जरी मिक्स केली तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ही भुर्जी जी आहे ती बनवली तर जी आपली कढई आहे तिला अजिबात चिटकत नाही. इथे तुम्ही बघू शकताय पूर्ण भुर्जी जी आहे ती सेपरेट आहे आणि जळालेली पण नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण ही जी भुर्जी आहे ती नक्कीच बनवू शकतो, ज्यामुळे ती तळाला चिटकत नाही आणि जळत पण नाही. पुढच्या टिपमध्ये आपण अंड्याच्या रिलेटेडच टिप बघणार आहोत. बाजारातनं आणलेली अंडी जी आहे ती आपण मोस्टली डायरेक्टली बनवायला घेत असतो. ज्यावेळेस ती फोडतो त्यावेळेस तिच्या जे लेअर आहे त्या लेअरवर असणारी जी काही खराब घाण असते ती डायरेक्टली आपल्या फोडलेल्या अंड्यामध्ये पडू शकते. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तर ही जी अंडी आहे आणल्या आणल्या आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 1.5 चमचा ते 2 चमचा मीठ टाकायचं आहे. हे मीठ जे आहे ते आपल्याला क्लिनिंगचं काम करेल. जंतुविरहित होण्यासाठी आपण हे मीठ पाण्यामध्ये घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने पाण्यामध्ये मीठ जे आहे ते पूर्णपणे वितळल्यानंतर ही अंडी जी आहे ती आपण थोड्या वेळासाठी अशीच या पाण्यामध्ये ठेवायची आहेत. जंतुविरहित होण्यासाठी आपण ही प्रक्रिया करणं गरजेचं आहे, कारण आपण अंडी आणली का डायरेक्टली फ्रीजमध्ये ठेवून देतो, त्यामुळे जंतू संसर्ग हा जास्त वाढू शकतो. आता काही वेळाने आपल्याला ही काढून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित कपड्याने पुसून कोरडी करून घ्यायची आहेत. पूर्णपणे कोरडी केल्यानंतरच आपल्याला ही पुन्हा बॉक्समध्ये भरायची आहे किंवा मग आपला जो ट्रे असेल तर ट्रेमध्ये ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण अंडी जी आहे ती आपण जंतुविरहित करूनच आपल्याला ती फ्रीजमध्ये ठेवायची आहेत, त्यामुळे आपल्या आरोग्याला कुठल्याही प्रकारचा धोका राहणार नाही.
तर ह्या होत्या स्वयंपाकाच्या रिलेटेड काही 2 टिप्स. यानंतर आपण ऑर्गनायझर बनवणार आहोत. तर आपल्याकडे अशा पद्धतीच्या पिशव्या असतात ज्या आपल्याला कपड्यांबरोबर मिळत असतात. तर ही जी पिशवी आहे आता हिला कापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एका साईडने या पिशवीला मधोमध कापून घेणार आहे. तर फक्त आपल्याला एका साईडने मी कापत आहे त्या पद्धतीने कापून घ्यायचं आहे. बऱ्याचदा कपाटांमध्ये आपल्याला कपडे ठेवायला व्यवस्थित ऑर्गनायझर नसतात, तर हे आपण कपडे ठेवण्यासाठी ऑर्गनायझर अशा पद्धतीने बनवत आहोत. तर हे आपण कपाटामध्ये पण लावू शकतो किंवा मग इतर ठिकाणी जिथे जागा असेल अशा ठिकाणी देखील आपण हे ऑर्गनायझर लावू शकतो. तर मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवत आहे. मी अशा पद्धतीने कपाटामध्ये हे ऑर्गनायझर लावलं आहे आणि त्यामध्ये काही कपडे भरून ठेवलेले आहेत जे व्यवस्थित एका साईडला राहिलेले आहेत आणि व्यवस्थित दिसत पण आहेत. तर अशा पद्धतीने आपण अशा पिशव्यांचं ऑर्गनायझर बनवून ते आपण ऑर्गनाईज त्यामध्ये कपडे करू शकतो. आता आपल्याकडे असे प्लास्टिकचे जे हँगर असतात ते बऱ्याचदा अशा पद्धतीने तुटतात. तर तुटलेले हँगर आपण फेकून देतो. तर याचा पण आपण ऑर्गनायझर म्हणून वापर करू शकतो आहे. आपल्याकडे असणारे अशा पद्धतीचे मास्क जे आहे ते मास्क आपण ह्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. कपाटामध्ये इतर ठिकाणी कुठेही हे मास्क पडून जातात आणि कुठल्याही कोपऱ्यात चालले जातात, ऐनवेळेस सापडत नाही. तर अशा पद्धतीने हँगरमध्ये आपण यांना ऑर्गनाईज करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्याकडे असणाऱ्या ज्या उन्हाळी टोपी असते किंवा कॅप्स ज्या आहेत त्या पण आपण ह्यामध्ये घालून व्यवस्थित ऑर्गनाईज करू शकतो. तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आजच्या 4 टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंटद्वारा कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल, आजच्या टिप्स जर हेल्पफुल वाटल्या असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओ इथून पुढेही येत राहणार आहे. तर फ्रेंड्स, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, असेच उपयुक्त व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. आता मी इथे व्हिडिओ थांबवणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स, नमस्कार.